सुप्रभात सज्जन श्रोते हो, निशिदिनीमध्ये आजच्या निरूपणाचं शीर्षक आहे रामाचा शोध. रामाचा शोध. संस्कृत सुभाषित आहे, प्रभुत्वं समदृष्टित्वं तच्च स्याद्राजविद्या तामेव यो न जानाति नासौ मंत्री न सोधिपः. प्रभुत्वं समदृष्टित्वं तच्च स्याद्राजविद्या तामेव यो न जानाति नासौ मंत्री न सोधिपः. म्हणजे समदृष्टी प्रभुत्व देतसे, समदृष्टी प्रभुत्व देतसे ती राजविद्या योगे प्राप्त होतसे. ऐसी राजविद्या नेणता वास्तवार्थे ना मंत्री वा राजपदी शोभत असे. समदृष्टी प्रभुत्व देतसे ती राजविद्या योगे प्राप्त होतसे. ऐसी राजविद्या नेणता वास्तवार्थे ना मंत्री वा राजपती शोभत असे. सरळ अर्थ, राजविद्या अर्थात अध्यात्मविद्येमुळे समदृष्टी प्राप्त होते आणि अशा समदृष्टीतूनच प्रभुत्व म्हणजे लोकनायकत्व किंवा ज्याला आपण राजेपण म्हणतात असं प्रभुत्व प्राप्त होत असतं. प्रभुत्व म्हणजे सामर्थ्यवान असणे आणि सामर्थ्यवान असून लोकांच्या हृदयात घर करून असणे. म्हणून राजविद्या अर्थात अध्यात्मविद्येमुळे समदृष्टी प्राप्त होते आणि अशा समदृष्टीतूनच प्रभुत्व म्हणजे लोकनायकत्व म्हणजे लोकांनी दिलेला राजेपदाचा मान सन्मान प्राप्त होत असतो. म्हणून ही अशी समदृष्टीपूर्ण राजविद्या किंवा अध्यात्मविद्या जो जाणीत नाही तो ना राज्याचा मंत्री किंवा राजा म्हणून म्हणजेच यापैकी एकही पद धारण करण्यास पात्र असत. पात्र असत म्हणजे पात्र असतो. तो जना तो जननायक म्हणून किंवा leader who leads from the front म्हणजे नेता तो जो सर्वात पुढे किंवा आघाडीवर राहून नेतृत्व करतो असा समदृष्टी नसेल तर सबसे अपयशी ठरतो. पण जो लीडर आहे तो लीडर आहे म्हटल्यानंतर त्याने आघाडीवर जाऊन नेतृत्व केलं पाहिजे, त्याने पाठून आज्ञा देता कामा नये. म्हणून लीडर याचा अर्थच who leads from the front, नेता तोच जो आघाडीवर राहून नेतृत्व करतो. असा leader who leads from the front जो जननायक असतो तोच खऱ्या अर्थाने नेता तो जो सर्वात पुढे किंवा आघाडीवर राहून नेतृत्व करतो.
या दृष्टीने नेतेपदासाठी पात्र ठरतो. आणि असा नेतेपदासाठी जो पात्र असतो तो स्वतः लोकांना पुढे नेणारा म्हणून आघाडीवरच असतो. म्हणून अशा अर्थी समदृष्टी असलेला राजा हा खऱ्या अर्थाने नेता म्हणजे सर्वात आघाडीवर राहून आपल्या पाठी जनतेला आपल्या आदर्शप्रत नेणारा असा समदृष्टीचा असा राजा असतो. आणि असा तो राजा नसेल तर तो राजा, ते राज्य आणि ती जनता सपशेल अपयशी म्हणजे सपशेल अशा राज्याचा विनाश होतो व अशा जनतेचे सुद्धा अधपतन होते. या वचनामध्ये राज्यकर्ता वर्ग आणि समत्वम इति योग उच्यते हे अध्यात्मशास्त्रातील समत्वाचे श्रेष्ठत्वदर्शक वचन यांची सांगड घालून राजा निष्पक्षपाती जनतेशी समदृष्टीने व्यवहार साधणारा, जशी आई आपल्या सर्व अपत्यांशी भेदाभेद विरहित वर्तन ठेवते तसा असावा याचे ठाम प्रतिपादन केले आहे. यामध्ये राजा प्रधान किंवा एकूणच राज्यकर्ता वर्ग या साऱ्यांनी उर्वरित सामान्य जनांशी मातृपितृवत प्रेमभाव व समदृष्टी समाचरण भेदाभेद विरहित वर्तन ठेवले पाहिजे असे सांगितले आहे. जरी राजसत्ता आणि अध्यात्मसत्ता या अध्यात्मसत्तेमध्ये नीतिशास्त्र व धर्मशास्त्र या दोन्हींचा समावेश होतो. जरी राजसत्ता आणि अध्यात्मसत्ता जी मध्ये नीतिशास्त्र व धर्मशास्त्र या दोन्हींचा समावेश होतो, या दोन वेगवेगळ्या सत्ता असल्या तरीही मूलतः अध्यात्मशास्त्रात निर्मात्याच्या समन्याय दृष्टीचा जो महत्वाचा संदर्भ असतो तो राजसत्तेने जाणून तसे वागले पाहिजे अशी समाजातील ऋषी मुनी संत सज्जन यांनी रास्त अपेक्षा व्यक्त केली आहे. जरी राजसत्ता आणि अध्यात्मसत्ता जीमध्ये नीतिशास्त्र व धर्मशास्त्र दोन्हींचा समावेश असतो, या दोन वेगवेगळ्या सत्ता असल्या तरीही मूलतः अध्यात्मशास्त्रात निर्मात्याच्या म्हणजे क्रिएटर किंवा परमेश्वर याच्या समन्याय दृष्टीचा जो महत्वाचा संदर्भ असतो तो राजसत्तेने जाणून तसे वागले पाहिजे अशी समाजातील ऋषी मुनी संत सज्जन यांनी रास्त अपेक्षा व्यक्त व्यक्त केली आहे. यासाठी थोडे अधिक विवेचन आवश्यक आहे. सर्वाभूती भगवंत, भगवंत म्हणजे परमेश्वर, या उक्तीचा नीट अर्थ जाणणे महत्वाचे आहे. अखिल विश्व जे अमर्त्य चेतनेमुळे निरंतर कार्यान्वित आहे त्या ब्रह्मचेतनेला भग असे म्हणतात. भग याचा अर्थ ऐश्वर असाही आहे. म्हणजे ब्रह्माचे ऐश्वर काय आहे तर भग आहे. आता ब्रह्माचे ऐश्वर भग आहे, भग आहे याचा अर्थ काय? ब्रह्मामध्ये जी अमर्त्य चेतना आहे ती चेतना म्हणजेच ब्रह्माचे ऐश्वर. म्हणून ब्रह्म हेच भगवान आहे, ब्रह्म हेच ज्याला आपण म्हणतो अमृत चेतनेने भरलेली आहे. म्हणून ब्रह्मचेतना ही अमृत चेतना आहे आणि ब्रह्मचेतना ही अमृत चेतना हे ब्रह्माचे ऐश्वर आहे. म्हणून ब्रह्म हाच खरा खोरा एकमेव भगवान आहे आणि हाच क्रिएटर निर्माता म्हणून संपूर्णपणे कार्यरत असतो. आता पुढे भग याचा अर्थ ऐश्वर असाही आहे, म्हणजे चेतना हे ऐश्वर असून त्या ऐश्वर्याने सर्व प्राणी मात्रे मुंगीपासून माणसापर्यंत जी युक्त आहेत या ब्रह्मातून किंवा ब्रह्मचेतनेतून निर्माण झाली आहेत. अशा अर्थी सर्व चरसृष्टी प्राणीमात्रे व माणसे चेतनायुक्त ऐश्वर्यशाली म्हणून भगवान या संबोधनास पात्र होतात. जसा धन असलेला धनवान, ज्ञान विद्वत्ता असलेला ज्ञानवान किंवा विद्वान, तसा भग किंवा चेतनाश्वरी असलेला भगवान. या चेतनेधारेच तर किंवा प्राणचेतनेद्वारे तर सर्व भूतांच्या प्राणीमात्रांच्या हालचाली चालू असतात, ज्यांना एकंदरीने भूतमात्रांचे जीवन असे म्हणतात. सारांश संपूर्ण जीवनाचा आधार चेतना प्राणशक्तिरूप ऐश्वर म्हणजे भगवान ईश्वर म्हणजे नियंत्रण करणारी शक्ती ज्याच्याजवळ असते तो ईश्वर. आता नियंत्रण करणारी शक्ती म्हणजे काय? ब्रह्म आपल्या चेतना शक्तीद्वारे सर्वांचं नियंत्रण करतो करत असतो. म्हणून या ब्रह्मालाच ईश्वर किंवा नियंत्रक शक्तीद्वारे नियंत्रण करणारा, ईशन म्हणजे नियंत्रण करणे, नियंत्रक शक्तीद्वारे नियंत्रण करणारा म्हणजे आपल्या चेतनेच्या आदान प्रदानाद्वारे जीवनाचं नियंत्रण करणारा ईश्वर भगवान किंवा देव. देव याचा अर्थ दिव, प्रकाश, दिव्यत्व अशा अर्थी देव, भगवान, ईश्वर ही संबोधने त्या ब्रह्माचीच आहेत. ब्रह्मचेतना आपल्या चेतनेच्या नियंत्रणाद्वारे काम करते तेव्हा त्याला ईश्वर म्हणतात. ब्रह्मचेतनायुक्त ब्रह्म असते म्हणून ब्रह्माला भगवान म्हणतात. आणि चेतना ही दिव, प्रकाश, दिव्यत्व अशा अर्थी असते म्हणून त्याला देव म्हणतात. म्हणून भगवान, ईश्वर, देव ही एकाच अखिल ब्रह्मांडाची नावे आहेत. आता हे संपूर्णपणे भगवान म्हणजे काय ते स्वयंस्पष्ट झाल्यानंतर वेगळ्या शब्दात जे जे भेटीजे भूत ते ते मानिजे भगवंत असे का म्हणतात ते स्वयंस्पष्टतेने सिद्ध होईल. कारण प्रत्येक प्राणी मात्रात प्राणशक्ती म्हणून कमी जास्त का कमी जास्त असली तरी चेतना आहेच आणि ती चेतना निश्चितच अमर्त्य आहे. म्हणून अमर्त्य चेतनेने सर्व प्राणी मात्रे <clears throat> व्यापलेली आहेत. अशा अर्थी सर्व प्राणी मात्रे ही भगवंतच आहेत. जे जे भेटीजे भूत ते ते मानिजे भगवंत. चेतनायुक्त तो भगवान, चेतनायुक्त मुंगी असली तरी तिच्यामध्ये सुद्धा कमी जास्त प्रमाणात तीच अमर्त्य चेतना ब्रह्मचेतना असल्यामुळे मुंगीपासून हत्तीपर्यंत आणि माकडापासून माणसापर्यंत सर्वत्र भगवंतच आहे. म्हणून वेगळ्या शब्दात जे जे भेटीजे भूत ते ते मानिजे भगवंत असे का म्हणतात ते स्वयंस्पष्टतेने सिद्ध झाले. याचाच अर्थ राजाने आपण राजा आणि उर्वरित प्रजा यांचे नाते, भगवंताचे भगवंताशी नाते, देवाचा देवाशी व्यवहार असे समजून घेणे आवश्यक आहे. म्हणजे जे जे भेटीजे भूत ते ते मानिजे भगवंत याचा अर्थ राजाने सुद्धा राजा आणि प्रजा यांचा व्यवहार खरं पाहता देवाचा देवाशी व्यवहार, भगवंताचा भगवंताशी व्यवहार अशा पद्धतीने या सर्व व्यवहाराकडे जीवनाकडे राजाने पाहणे आवश्यक आले आवश्यक आहे. जेव्हा राजा आणि प्रजा दुसरीकडे केवळ भगवानच असतो हे राजाच्या लक्षात येईल तेव्हा राजा ज्या तऱ्हेने वागेल त्या वागण्यालाच समत्व दृष्टी किंवा भेदाभेद विरहित दृष्टी किंवा वर्तन असे म्हणतात. आणि येथेच मितूपणाची बोळवण सांगता होते आणि सर्वत्र देवाचे ईश्वराचे राज्य या संकल्पनेला वास्तव सत्य अर्थ असल्याचे ध्यानात येते. हे समजून जर राजा न्यायदान करताना उचिताशी उचित किंवा औचित्य पूर्णतेने वागेल, नव्हे अपराध्यालाही दंड देताना त्याच्या प्रमादाची त्याला योग्य शिक्षा देताना जर राजाला विसर पडला नाही की अपराधी सुद्धा केवळ त्याच्यातील देवत्वाची ओळख न पटल्याने किंवा विसरल्याने अपराध करण्यास प्रवृत्त झाला आहे, अन्यथा असा अपराध घडलाच नसता तर आणि तरच संबंधिताच्या अपराधाबद्दल न्यायसंमत शिक्षा देतानाही राजा बाहेरून कठोर कर्तव्य कठोर परंतु आतून त्या स्वदेवत्व विसरलेल्या अपराधाबद्दल सर्वाभूती भगवंत या उक्तीचे विस्मरण न होता मातृहृदयीच म्हणजे माते सम कोमल अंतःकरणाचा असेल. जशी खरी माता चुकलेल्या अपत्याला शिक्षा जरूर करेल पण ती आपले मूळ मातृत्व कधीच विसरणार नाही, तसा जर राजा असेल तर अशा राजालाच खऱ्या अर्थाने मातृपितृवत समआचरणी निरपेक्ष निष्पक्षपाती प्रभू रामचंद्र असे म्हटले जाते. आणि असा राजा नेहमीच वज्रादपी कठोर आणि मृदुनी मृदुनी कुसुमादपी, म्हणजे न्यायदान करताना वज्रासारखा कठोर असला तरी एकदा का न्याय देऊन झाला की ज्याला शिक्षा दिली त्याच्याबद्दल आतून तो मातृहृदयी कोमल स्वभावाचाच असतो. तो निश्चित जाणून असतो याला शिक्षा देऊन याच्यातील दिव्यत्वाचा पुनर्बोध झाला तर हाच माणूस उद्या वाल्याचा वाल्मिकी बनू शकेल, इतका सज्जन राजा असतो. तेव्हा असा राजाच खऱ्या अर्थाने प्रभुपदास पात्र ठरतो. म्हणून वाल्याचा वाल्मिकी जसा नारदाच्या प्रेमळपणामुळे झाला तसाच एखादा अपराधालाही योग्य ती शिक्षा देऊन ती शिक्षा भोगण्यापुरतं किंवा ती शिक्षा अंमलबजावणी करण्यापुरता राजा कठोर असेल आणि आपल्या न्यायदानातून तो हे सिद्ध करत असेल की अपराध्याला योग्य तो दंड दिला गेलाच पाहिजे, परंतु अपराधी नसलेल्याला कोणताही त्रास होता कामा नये होता कामा नये होता कामा नये नव्हे अपराध्याने शिक्षा भोगल्यावर परत तो सामान्य जनांसारखा इतरांसारखा एक सज्जन भगवान असलेला माणूसच आहे इतकी ज्याची दृढ समजूत असते असाच राजा प्रभू रामपदाला गवसणी घालू शकतो. अर्थात वास्तवात आज हे सर्वस्वी अशक्य असले तरी सुद्धा प्रभुपदाला गवसणी जशी प्रभू रामाने घातली तशी प्रभुपदाला गवसणी तोच घालू शकतो ज्याच्या हृदयामध्ये समदृष्टी आहे आणि समदृष्टी असून खेरीज जो बलवान आहे, नीतिवान आहे, धर्मवान आहे आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे भेदाभेद विरहित समत्वदर्शी, समत्वम इति योग उच्यते या मूळ नीतिशास्त्राला जाणणारा आणि तसा वागणारा आहे. असा जो राजा असतो तो वज्रादपी कठोर आणि मृदुनी कुसुमादपी असा असतो तो आणि तोच न्यायासाठी वा न्यायदानात कर्तव्य कठोर पण अन्यथा मातृहृदयी जनहित दक्ष आणि तेही अत्यंत निरपेक्ष भावाने सर्वत्र समदृष्टी समाचरण निपक्षपाती वर्तन असणारा प्रभू रामचंद्र सम आदर्श ठरतो. येथे प्रामुख्याने यथा राजा तथा प्रजा म्हणजे राजा नीतिवान समदृष्टीचा निरपेक्ष व निपक्षपाती असेल तर प्रजाही त्या आदर्शानुरूप वागणारी असते हे लक्षात घेणे गरजेचे आहे. वरील निरूपणासंदर्भात आज राम नेमका कोठे आहे, तो प्रजाही नेमकी कोठे आहे याचा तपा तपास ज्याने त्याने करावा. आपण ऐकलेला आहे राम जन्मला गसये राम जन्मला असं आपण रामाच्या जन्माची कहाणी सांगणार, अर्थातच त्याचा पाळणा ऐकलेला आहे. तर राम जन्मला गसये राम जन्मला हा आपण पाळणा ऐकलेला आहे, परंतु लोकानुरंजन म्हणजे सत्ता टिकवण्यासाठी खिरापत वाटणे असा अर्थ होतो की नाही हे आजच्या काळात सांप्रत काळात ज्याने त्याने ठरवावे. आणि हे जर कोड आपणाला उलगडलं तर निश्चितच राम जन्मला जसं हे राम जन्मला हे सत्य असलं तरी सुद्धा रामाचा शोध जो आपणाला घ्यावा लागत आहे, म्हणजे राम पाहिला का कस ये राम पाहिला असा जो प्रश्न आपणाला पडला आहे त्याचं उत्तर या चिंतनाच्या या निरूपणाच्या संदर्भात आपलं आपण सोडवावं, अन्यथा जास्त मल्लीनाथी करणे उचित नाही. कारण आपण फक्त रामाचं कौतुक करत आहोत, आपण राम विपरीत जे आहे ते काय आहे याचा ज्याने त्याने शोध घ्यावा. आणि म्हणूनच आज राम नेमका कोठे आहे व प्रजाही नेमकी कोठे आहे याचा तपास ज्याने त्याने करावा. राम लोकानुरंजन करत होता याचा अर्थ काय, आणि लोकानुरंजन म्हणून म्हणजे सत्ता टिकवण्यासाठी खिरापत वाटणे असा याचा अर्थ होतो का, याबाबत ज्याने त्याने ध्यान चिंतनात राहावे आणि ज्याने त्याने ज्याचा त्याचा शोध बो शोध व बोध घ्यावा, मग शक्यता आहे कधी काळी जन्मलेला राम आपणाला आज सुद्धा पाहता निदान ध्यानामध्ये तरी येईल. लक्षात घ्या, अन्यथा सारे पुराणातील वांगी म्हणतात, वांगी नाही वानगी म्हणजे दाखला. अन्यथा सारे पुराणातील वानगी पुराणात म्हणजे राम रामायणात, अन्य आणि अन्यथा राम कोठे तो शोधा पाहू आणि अमुक तमुक बक्षीस मिळवा अशी जाहिरात देण्यासारखीच एकंदरीत परिस्थिती सध्या आहे. अर्थात असं आहे असा दावा नाही, काय आहे ते ज्याने त्याने नेमकं ठरवावं. धन्यवाद असतो. आणि इथेच हे रामाचा शोध हे निरूपण संपवतो. सुप्रभात, सुदिन.